आज पण मी दुकानावर नाही झालं, कारण की आमचं घर बांधायचं आहे ना. तर आज माणसं थोडीशी कमी आहेत, मग इकडं तिकडे थोडीशी मदत करून लागायला थांबलोय घरी. तो माझा दोस्त माझ्या मागे राहतो घरी असल्यावर. चल मी दुकानात जाऊ, चल ना दुकानात आहे ना. अभी हम लोग जा रहे हैं दुकान पे गाइस. काय रे दादू? सामान आणायचं आहे ना बरंच काही. चला जाऊ आपण. आमची अरुणा कशी काम करते. इकडं पाहते हा. आपलं घर काय होणार नाही लवकर, कधी होतं कधी नाही. चला बघू आता काय होतं काय नाही का नाही. जाम कंटाळलोय घराला, कधी होतं कधी नाही झालं आता. आता हो थांबा, आता कॅमेरा पुसून दिसो. चला झाला. तर आता गाईज बघू शकता अरुणा इथे माल कालवायला आहे. मी पण मालच करायला जस्ट तुम्हाला खोटा वाटत आहे पहा, असं आता जस्ट उतरलो याच्यातून. तर गोष्ट काय आहे ना का आमचा घरच होत नाही. <laughs> तर गाईज तो बघा माझा दोस्त तो आता कंटिन्यू माझ्यासोबतच राहतो, तुम्हाला तर माहितीच आहे. त्याच्यानंतर असा एक डेपो इथे आम्ही दोन डेपो होता आधी, ते आम्ही संपवला. आता एक डेपो आहे तो अरुणा संपवल. म्हणजे तात्पुरती व्हिडिओ काढायपुरती आलो, डबल जाणार आहे मी तिकडं. तर अशा प्रकारे आहे. आता हे आजच सिमेंटच्या गोणी मागवल्या आहे. सिमेंटच्या गोणी त्या दोन मेढी ते आपल्याला इथं मारायचे आहे. ते बघा हा एक पोल आहे, त्याच्यानंतर हा एक पोल आहे. ह्या दोन पोलात म्हणजे एक एक असा पोल टाकायचा आहे. आणि जे आपल्या आपल्या आज गाड्याच नाही, ही जी आपली गाडी आहे जुनी पाचची गाडी, जेव्हा मी नवीन स्टार्टिंगला धंदा करत होतो म्हणजे आपला दुकान होता ते वेळेस हेच गाडीवर अपडाऊन केला. आणि आता मग मोठ्या मोठ्या गाड्या घेतल्या. मोठ्या मोठ्या म्हणजे एकच मोठी आहे, त्यानंतर ते बाकीचे तर लहानच आहेत, दोन आहेत ते. तर ही अशी जी आमची जुनी स्प्लेंडर आजपर्यंत आम्ही ठेवलेली आहे, विकलेली नाही तिला. तर ती घरीच असते एमर्जन्सीला इकडे तिकडे जायला. आणि अशा प्रकारे आमच्या घराचं आहे, आमची मम्मी आहे हा. तर असा प्लास्टर निम्मा झाला आहे. तुम्हाला रोज रोज त्याच दाखवून काय करू, एकदा एकदा जेव्हा म्हणजे जेव्हा आता पूर्ण होईल ना तेव्हाच बघायला मजा येईल, आता नाही मजा येणार. जेव्हा तुम्ही कंटिन्यू म्हणजे पूर्ण अख्खा टोटल घर बघसाल ना तेव्हा मजा येईल, आता काय मजा नाही घर बघायला. इकडून नाही तुम्हाला काल दाखवेल पण दाखवतो परत. ही अशी खिडकी आहे, ही खिडकी मला जाम आवडली इथं.
आणि असा आमच्या घराच्या बाहेरचा वातावरण आहे, खुला मोकळे वातावरण. त्याच्यामुळे मला मोकळ्या वातावरणात राहायला आवडतं. मला गर्दी गर्दीत ना, त्याच्यामुळे आम्ही तिकडे घर बी काही बांधला नाही, हे कारण आहे. तर आणि आमचा जे माळ आहे ना गाईज, ते बघा, ही सपाट, ही सपाट ती भोंगी दिसली तुम्हाला, ही इथं बारीक होती झाडाच्या आड, तिथं आमचा माळ आहे. आम्ही तिथंच तिकडंच घर मग तिकडं पण बांधला असता, पण काय झालं, तिकडे जायला रस्ता नाही ना. मग आपल्याकडे एक तर गाड्या घोड्या आहेत, तर मग ते जातील कशा काय तिकडं, हा प्रश्न होता. आणि दुसरा म्हणजे तो मेन मेन प्रश्न म्हणजे पाण्याचा, का पाणी नाही तिकडे, त्याच्यामुळे नाही बांधता आम्हाला आपल्याला. आणि चला आता आज इटा कमी पडलेला आहे तसं तरी मला वाटतं आता बराच हातही दमला बनवून बनवून. चला त्यांना पण मदत करून लागू, जर व्हिडिओज बनवत राहिला तर त्यांना मदत कधी करायची का नाही. अशा प्रकारे फायनली झालेली आहे आपली आता सुट्टी सगळ्यांची. तर मिस्त्री पण चालले घरी, जा मग आता. मिस्त्री पण चालले घरी आणि आता आपण पण आंघोळ बिंघोळ करून घेवा, कारण की हे पाय बी बघा कसं झालं आपलं असं अवतार. अशा प्रकारे रंभा पाहुणे आले आमचे आज. तर आता आंघोळ करू, कारण की ना खूप जाम बेकार झालाय. <laughs> ही बघा आमचे कुत्रे, बघाच की वरती भारी ना, कशी वाटते तुम्हाला कुत्री? आता पहा चाटल मला. हा आय. लगेच दुसरा पण आला. उद्या काय कोबा करायचा आहे ना?
काहीतरी करायच लागेल ना.
मग ते राखतीलच ना. वासरू पण आलाय आमचा. दमलो काहीच रख चावत होता आता, चावत होता, चावत चावायला चावायला चावत होता साला. काय? हा हा लक्ष देतोस, चालेल, ठीक आहे. रंभा काय बोलशील आपल्या यूट्यूबसाठी थोडंसं? अरे बोल, नको जाऊ, थांब थांब. ये दुसरा कुत्ता आ गया गाईज. अशा प्रकारे आमचे कुत्रे आहेत आणि ही एक बारीकली रंभा, तिचं नाव आहे गाईज अंजली, पण तिला रंभाच बोलतात असा. आणि बघा अशा प्रकारे आमच्या घराचा बाहेरचा पसारा हा पूर्ण घरातला टोटल सगळा सामान काढून ठेवलेला आहे. हा आहे तो तिकडं बेड, त्याच्यानंतर हे सोफे, हे इकडं असाच बनवला आहे. अशा प्रकारे आहे गाईज. चला तर आता आंघोळ करून घेऊ मस्तपैकी ताव. तर गाईज फायनली आता आपली आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे आणि मस्तपैकी आपण आता पितो चहा. बघू शकता अशा प्रकारे ही चहा आमच्या दीदीने कप दिलेला मला गिफ्ट भाऊबीजला.
अरे, माझा दोस्त पण आला इकडं. दाखव काय आणलंय खाऊ. तिळगुळ खा तूच, नको मला. माझा दोस्त आहे, दिवसभर मी असलो ना का माझ्यासोबतच राहतो, कुठंच जायला बघत नाही भाई. अशी भाजीची कला आहे. कारण सांगू कशा? कारण तर मी त्याला ना जाम लाड करतो, कधी पण खाऊ खाय पैसे देतो. उमे, तुला मी खाऊ खाय पैसे देतो का नाही?
देतोय.
कधी कधी?
आ?
रोज दिवस देतो का नाही?
हा.
रोज दिवस?
हा.
किती किती देतो सांग? किती किती देतो? किती किती सांग ना.
हा?
किती किती देतो?
10 रुपये.
10 रुपये रोज देतो ना?
हा.
माझा मित्र आहे बघा, आमचं इकडं घर आहे आणि त्यांच्या घराच्याच बाजूला इथं घर आहे. तर मी त्यांच्या घरी ना किती पोरं आहेत, चार पोरं आहेत सगळेच. सगळ्यांना रोज 10-10, 20-20, 10-10, 20-20 रुपये खाऊ खायला देतोच. म्हणून मग ते माझ्याच सोबत असतात जास्त. मी त्यांना खूप लाड करतो. मला ना गरिबांना मदत करायला खूप आवडते. कसं त्यांना बिचाऱ्यांना खाऊ खायला पैसे भेटत नसतील, त्यांचे मम्मी पप्पा पण खूप मेहनत करतात, मग आपण थोडासा हातभार लावला तर बरं का नाही, बरोबर का नाही? त्याच्यामुळे मी त्यांना कधी पण, मी पैशांचा विचार करत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना कधी पण खाऊ खायला पैसे देतो. आणि त्यांना काय काम सांगितलं ना, लगेच ऐकतात, लगेच 1-2 मिनिटातच. आता समजा मी त्याला सांगितलं, उम्या दुकानात जाशील का?
हो.
आपल्याला काय आणशील? खाऊ आणशील?
हं.
बघितला मित्रांनो, असं आहे. थोडा पण दादानी एक आवाज दिला ना, कुठं पण राहू दे, आलाच पाहिजे. उम्या दुकानात जायचं आहे असा सांगला का लगेच जर. अजून ते त्यांच्या घरची पोरं आहेत, तिला पण पाठवले का लगेच लगेच काम ऐकतात. मला जाम आवडतात ते पोरं, भारी आहेत एकदम, म्हणजे शांत असा. मस्ती पण खूप करतात हा माझ्यासोबत. म्हणजे कधी कधी एखाद दिवस मस्ती करताना दाखवान मी तुम्हाला. हां, आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण आता डेली रुटीन तर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला नसेल ना. आता बाकीचे जे सबस्क्रायबर्स आहेत माझे, ते नवीन आलेले असतील ना. आता तुम्हाला ओल्ड व्हिडिओ बघता बघता तसा रोज एकच व्हिडिओ बघत असाल तुम्ही माझे, रोज चार पाच व्हिडिओ तर नाही बघू शकत, कारण की तुम्हाला पण वेळ नसेल भेटत. बरोबर बोललो ना? तर चला आता इथं थांबूया आणि त्याच्यानंतर जेवणावरच भेटूया. आता काय जेवण होतं आपलं आज बघू. हां, चला. तर चला गाईज, आता आपण फायनली झोपूया. मस्त बघू शकता कसा चांद बिंद आमच्याकडे निघला आहे. तर लाईट आहे आणि मी त्या इथं लाईटीतच झोपतो. तुम्हाला काय माहीत नाही, आता तर थंडी पण आहे ना, थंडी वाटते खूप. मग आता झोपून घेतो आणि आता उद्याला भेटू. सगळ्यांना, माझ्या मित्रांना बाय बाय, गुड नाईट. तर चला मित्रांनो, आता उद्या भेटू. हां.